दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्ह्यात 2026-27 मध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळा संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात सिंहस्थ कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीवेळी या महापर्वाच्या यशस्वीतेसाठी सर्व यंत्रणांनी सूत्रबद्ध नियोजन करावे, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व उपस्थित अधिकाऱ्यांना दिलेत. तसेच आगामी सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी साधारण 3 वर्षाचा कालावधी असल्याने सर्व यंत्रणांना नियोजनासाठी पुरेसा अवधी असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले. त्याचबरोबर उपस्थित विभाग प्रमुखांनी तयार केलेल्या कुंभमेळ्याच्या अंदाजित बाबनिहाय आराखड्याचे सादरीकरण देखील करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, उपायुक्त महसूल राणी ताटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, Nashik MTDCच्या उपसंचालक मधुमती सरदेसाई, Nashik महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रेया देवचक्के, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.